श्रावण मासी हर्ष मानसी हिरवर दाटी चोहीकडे. आला श्रावण श्रावण पहा जलधारा घेऊन. आला श्रावण श्रावण पहा जलधारा घेऊन. क्षणार्धात आणि कोवळे उन्हाच जस सोन, हिरवळ दाटले जणू बिछायत दिसे शोभून. शोभे महावस्त्रच ते संपदेला नटवून. आला श्रावण श्रावण पहा जलधारा घेऊन. तुषार सिंचन चाले वरुणाचे धरणीत, फुलपाखरे विहारती कोवळ्या त्या पानांवर. श्रावण करी आगमन सणवारांना घेऊन. नागोबाचे पूजनाने सण सुरू जाई होऊन. आला श्रावण श्रावण अहो तुषार सिंचन घेऊन. आला श्रावण श्रावण जलधारा घेऊन. सण वर्षाचे अनेक पण असती श्रावणात, हिंदू सण रक्षाबंधना तसेच बैल पोळा येई धावत. राष्ट्रसण स्वातंत्र्य दिन तसा पतेती येत, याच मासात धरणे ओढे वाहतात सुंदर. जुळजुळ आवाजाला सात पक्ष्यांची किलबिल. आला श्रावण श्रावण जलधारा घेऊन. आला श्रावण श्रावण जलधारा घेऊन. धर्मशास्त्री पुरा करीत, म्हणून श्रावणात सणवारांची असे खैरात. चला चला श्रावणी सोमवारी जाऊ शिवदर्शनास, भोळ्या शंभूला करू याचना सुखी ठेवण्यास. सोहळा शिवपूजनाचा करी सर्वांना पायस. असा श्रावण येतो भारी होऊन सगळ्या मासात. आला श्रावण श्रावण जलधारा घेऊन. आला श्रावण जलधारा घेऊन, जलधारा घेऊन.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.